म्हसवड शहरात आज पावसाने प्रचंड हाहाकार माजवलेला असून शिंगणापूर चौक ते बसस्थानक परिसर पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. व्यापाऱ्यांच्या आणि व्यावसायिकांच्या दुकानात पाणी घुसलेलं असून लाखो रुपयांचं नुकसान होऊन व्यापारी वर्ग हतबल झालेला आहे. पावसाच्या पाण्यात भिजलेला माल, उद्ध्वस्त झालेली दुकानं आणि व्यापाऱ्यांचा आक्रोश हे दृश्य हृदय पिळवटून टाकणारं होतं. दवाखाने, पतसंस्था, हॉटेल, फोटोशॉप, कॉम्प्युटर शॉप सगळ्या व्यवसायांवर या पावसाचं संकट कोसळलं. पण या संकटाच्या काळात धावून आले शेखरभाऊ गोरे. व्यापाऱ्यांचा आधार बनून त्यांनी मदतीचा हात दिला. त्यांच्या माध्यमातून दहिवडी नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष सुरेखाताई पखाले तातडीने मदतीला धावून आल्या. ट्रॅक्टर आणि मोटरच्या मदतीने दुकानातील पाणी बाहेर काढण्याची व्यवस्था केली. संकटाच्या या क्षणी दिलासा मिळाल्याने व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. शेखरभाऊंच्या माध्यमातून आणि सरकारच्या पाठिंब्याने व्यापाऱ्यांना मदत मिळवून देऊ असा शब्द देखील दिला. आजच्या या पावसाने म्हसवड शहर हादरलं, पण संकटाच्या काळात धावून येणारे हातच खरा दिलासा देऊन जातात. प्रत्येक कठीण प्रसंगात सर्वसामान्यांना मोफत रुग्णवाहिका, पिण्याच्या पाण्याचे टँकर यांसह शैक्षणिक मदत देणारे शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान महापुरातील सरसावले असून सुरेखाताईंनी मैदानात येऊन नुकसानग्रस्तांना आधार दिलेला आहे. यामुळे त्यांचे कौतुक करण्यात येत आहे.
नमस्ते, मी सुरेखा फकाले, शेखरभाऊ प्रतिष्ठानतर्फे मला शेखरभाऊंचा फोन आला की ताई, म्हसवडमध्ये पाणी शिरले दुकानामध्ये, तर तिथं जाऊन जी लागेल ती मदत तातडीने करूया म्हणून भाऊ बाहेर असल्यामुळे मला त्यांनी पाठवलं. आम्ही इथं आल्यानंतर परिस्थिती बघितली, बरोबर मुख्य अधिकारी घेतले आणि इथली पाहणी केली. पाहणी केली असता लक्षात आलं की दुकानदारांचं खूप नुकसान झाले. त्यात मेडिकल असतील, बाजार असतील, लोकांचं खानावळ असेल, असे बरेच शॉपमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यांची म्हणजे नुकसान झाले. तर त्यासाठी मुख्य अधिकाऱ्यांना म्हणजे फोन करून तहसीलदार मॅडमशी बोलणं झालं माझं, प्रांत मॅडमशी झालं आणि त्यांच्याशी बोलणं झालं असतं त्या तातडीने पंचनामा करणार असे त्यांनी मला आश्वासन दिलं आणि शासन आपल्याबरोबर आहे. तसंच शेखरभाऊ स्वतः जी लागेल ती मदत द्यायला तयार आहेत. आणि आता पाहणी केल्यानंतर माझ्या निदर्शनास आल्यानंतर शेखरभाऊंना फोन करून सांगितलं की पाणी इथलं काढणं खूप गरजेचं आहे. भाऊनी 15 ते 20 मिनिटात 3-4 मड पंप पाठवून दिले आणि आता पाणी काढायची प्रोसेस चालू आहे. तसंच मी म्हसवडकर जनतेला आणि माण खटावच्या जनतेला अलर्ट देते की बाबा हे आता जी परिस्थिती आहे ती 72 तासाच्या पुढे जाऊ शकते आणि लोकांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. त्याच्याबरोबर पाण्यात म्हणजे तरुणांनी जाण्याचा प्रयत्न करू नये, कुठलीही जीवितहानी होईल असं वागू नये आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे, हे मी मानखटावच्या जनतेला सांगू इच्छिते. ही नैसर्गिक आपत्ती आहे, याला आपण म्हणजे कुणालाही आपण जबाबदार धरू शकत नाही, तरी शासन आपल्या बरोबर आहे, त्यामुळं आपण सर्वांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती.
ताई धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथे येऊन पहिल्यांदा आमची सांत्वन केले, भेट दिली. तुमच्या मार्गदर्शनाने आम्हाला मडपंप मिळाला आणि पाणी बाहेर काढण्याची व्यवस्था झाली. ताई तुमचं मनापासून आभार. पहिल्यांदा आमच्या इथं मशीनचं, माझ्या 3 मशीनचं नुकसान झालेलं आहे. माझ्या 3 मशीन पाण्यात. हा, शेखर भाऊ आणि पकाले ताई यांच्या मार्गदर्शनातून पाणी काढण्याचं काम सुरू आहे. ताई आभार तुमचं, एवढ्या तातडीने मदत केली. या
किती रुपये नुकसान झालं?
हा?
नुकसान किती रुपये झालं?
ताई यामध्ये माझं कमीत कमी 25 ते 30 लाख रुपयाचं नुकसान झालेलं. 3 मशीन आहेत यामध्ये माझ्या.
सध्या किती गाळे धारक सध्या संपूर्ण किती गाळे धारक आहेत?
हा, सध्या इथे कमीत कमी 10 ते 12 जण आहेत तळमजल्यामध्ये गाळेधारक. हा,
सर्व गाळे धारक पाणी काढायचं. काय सांगाल, शेखर कोरेंच्या माध्यमातून तात्काळ तुम्हाला मदत झाली, काय भावना आहे?
नक्कीच मदत झाली. ताईंनी मडपंप आणून दिला आणि पाणी कमीत कमी त्यातून बाहेर काढण्याची प्रोसेस तरी सुरू झाली आहे. हे निसर्गाच्या पुढे आपण पण काय करू शकत नाही, पण मदत 100% झाली.
शासनाकडून काय मदत मागाल? काय
ताईंना विनंती करतो की शासनाला आवर्जून सांगून सगळ्यांना बोलवून सर्वतोपरी मदत मिळावी ही ताईंच्याकडे अपेक्षा करतो. धन्यवाद.
काय झालंय, अचानक सकाळी महापूर आल्यामुळं म्हसवडमध्ये स्टँडच्या समोरचा परिसर पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. एक 10 ते 15 मिनिटांमध्ये सगळं कॉम्प्लेक्स भरलेलं आहे. ग्राउंड लेवलला पाणी आल्यामुळं सगळ्या कॉम्प्लेक्स मधलं पाणी दुकानात गेलं आणि सगळ्या दुकानातलं पाणी म्हणजे पूर्ण दुकानातलं साहित्य पाण्यानं भरून गेलेलं आहे. कुणाचंही न भरून निघण्यासारखं नुकसान झालेलं आहे. अतिशय कष्टाने ही दुकानं उभा केलेली, परंतु आज पाण्यामुळे पूर्णपणे नाव उद्ध्वस्त झालेले आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त पंचनामे करून चालणार नाही, तर त्या शाश्वत दुकानाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी त्या दुकानदाराला थोडी नाही एक मदत म्हणून शासनानं त्यांचे पंचनामे करून मदत मिळावी, असे एक म्हणणे आहे माझं.
नमस्कार, मी माणगंगा पतसंस्था मॅनेजर महादेव जगताप बोलत आहे. आम्हाला शेखरभाऊच्या भगिनी पकालताई आल्या, त्यांनी पाणी काढण्यासाठी ट्रॅक्टरची व यंत्रणाची मदत केली व आम्हाला मदतीचा हात दिला, त्याबद्दल आम्ही पहिले मनापासून त्यांचे आभारी आहे. आणि शासनाने हे लक्षात घेऊन, हे जनतेचा पैसा आहे, माणगंगा ही माण तालुक्याची पतसंस्था आहे, तरी त्यांनी मदतीचा हात दिला, त्याबद्दल त्यांचा पहिला आभारी आहे. व 10 लाखाचं नुकसान टोटल झालेलं आहे. फर्निचर, रोकड कॅश एक 5 लाख रुपये आहे आणि कागदपत्र पूर्ण भिजून गेलेले आहेत. त्यामुळं संस्थेचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तरी सर्व सभासदांनी जरा आम्हाला पण मदत करावी थोडी थोडी आणि थोडं सहकार्याची भावना दाखवावी ही नम्र विनंती. आम्ही याच्यातनं सावरलो तर आणखी उत्पन्नाची प्रगती करून माणगंगा ही माण तालुक्याची जननी दाखवून देऊ पुढील काळात.
सातारा जिल्ह्यातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सातारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.